प्रधानमंत्र्यांच्या UAE आणि कतार या दोन्ही देशांच्या दौऱ्याची वैशिष्ट्ये आणि महत्त्व याबद्दल आंतरराष्ट्रीय घडामोडींचे विश्लेषक शैलेंद्र देवळाणकर यांच्याकडून जाणून घेऊया.
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा 2 दिवसाचा UAE आणि कतारचा दौरा हा नुकताच पार पडला. हा अनेक दृष्टिकोनातून अत्यंत ऐतिहासिक अशा स्वरूपाचा हा दौरा होता. पंतप्रधान मोदी यांची UAEची जी भेट होती ही 7वी भेट होती. 2015ला ते पहिल्यांदा UAEला गेले पंतप्रधान बनल्यानंतर आणि त्यानंतर 7 वेळा ते UAEला गेलेले होते. त्याचबरोबर ते 4 वेळा सौदी अरेबियाला जाऊन आले, 2 वेळा कतारला देखील ते गेलेले होते. यावरनं एकूणच भारताच्या अलीकडच्या काळामध्ये परराष्ट्र धोरणामध्ये इस्लामिक देशांना किती महत्त्व प्राप्त झालेलं आहे, आखाताला किती महत्त्व प्राप्त झालेलं आहे, हे याच्यातनं पूर्णपणे आपल्या निदर्शनाला येऊन जातं. भारताने गेल्या एक दशकांमध्ये जी पश्चिम आशियातले देश आहेत, विशेष करून इस्लामिक देश जे आहेत, यांच्याबरोबर आपले व्यापारी संबंध, आर्थिक संबंध, सामरिक संबंध सुधारण्यासाठी लुक वेस्ट या धोरणाचा अवलंब केला. ज्याप्रमाणे 1992 मध्ये दक्षिण पूर्व आशियाबरोबर आपले व्यापारी संबंध घनिष्ठ करण्यासाठी ऍक्ट ईस्ट किंवा लुक ईस्ट या धोरणाचा स्वीकार केला गेला आणि त्याच्या माध्यमातून आसियान देशांबरोबर भारताचे आर्थिक संबंध हे गेल्या 3 दशकांमध्ये सुधारण्यात आले. त्याच धर्तीवरती पश्चिमेकडच्या देशांसाठी, विशेष करून इस्लामिक देशांसाठी भारताला संबंध सुधारण्यासाठी भारताने लुक वेस्ट या धोरणाचा अवलंब केलेला होता. याच्या अंतर्गत अधिकाधिक इस्लामिक देशांवरती लक्ष केंद्रित केलं गेलं होतं आणि त्याच्या मागचं कारणही तसं आहे. तर भारताचा दक्षिण पूर्व आशियाशी व्यापार हा 150 अब्ज असेल तर भारताचा पश्चिम आशियामधल्या इस्लामिक देशांबरोबर असलेला व्यापार हा 300 अब्जाच्या घरात जातो. भारत आपल्या गरजेच्या जवळपास 70% तेल हे आयात करतो आणि त्यापैकी जवळपास 60% तेल हे एकटे आपण आखातामधनं आयात करतो. भारताला तेल पुरवणारे जे प्रमुख देश आहेत त्यापैकी इस्लामिक देश हे प्रामुख्याने आघाडीवरती आहेत. मग तो सौदी अरेबिया असेल, UAE असेल, इराक त्याच्यामध्ये आहे, कतारकडनं आपण LNG प्रामुख्याने आयात करतो. त्यामुळे भारताच्या तेलाचा हा प्रमुख स्रोत आहे. त्याचप्रमाणे जवळपास 90 लाख भारतीय आज आखातामध्ये राहतात आणि हे 90 लाख भारतीय प्रतिवर्षी भारताला 40 अब्जची परकीय गंगाजळी, ज्याला आपण फॉरेन रेमिटन्स असं म्हणतो, हे भारतामध्ये पाठवतात. आणि ह्या भारतीयांचं महत्व भारताच्या एकूणच अर्थव्यवस्थेमधील स्थैर्यासाठी अत्यंत महत्वाचं आहे. कारण हा जो पैसा NRIs कडनं, विशेष करून आखातामधल्या NRIs कडनं भारतामध्ये गुंतवला जातो, हा रिझर्व्ह बँकेमध्ये बॉन्डच्या रूपाने असतो आणि त्यामुळे अर्थव्यवस्थेला स्थैर्य हे प्राप्त होतं. आणि त्यामुळे एकूणच ह्या संपूर्ण भारतीयांचं वेलफेअर असेल, त्यांना पुरवल्या जाणाऱ्या सुखसुविधा असतील, त्यांच्या अडीअडचणी असतील, यासाठी एक स्वतंत्र विभाग भारतीय परराष्ट्र मंत्रालयामध्ये सुरू केला गेलेला होता, ज्यावेळेला सुषमा स्वराज या भारताच्या परराष्ट्र मंत्री होत्या.
या सगळ्या गोष्टींवरनं एक गोष्ट निदर्शनाला येते की भारताचे आता इस्लामिक देशांबरोबरचे संबंध हे केवळ तेलापुरते मर्यादित राहिलेले नाहीयेत, तर त्याच्याही पलीकडे जाऊन भारताने आता सामरिक संबंध, विशेष करून आर्थिक संबंध हे इस्लामिक देशांबरोबर घनिष्ठ करण्यावरती भर दिला आहे. त्याचप्रमाणे इस्लामिक देशांचा देखील भारताकडे पाहण्याचा दृष्टिकोन जो आहे तो देखील अलीकडच्या काळामध्ये मोठ्या प्रमाणावरती बदललेला आहे. इस्लामिक देश यापूर्वी भारताकडे केवळ तेल आणि धर्म या दोन दृष्टिकोनातून पाहत होते आणि प्रामुख्याने बरेचसे इस्लामिक देश हे पाकिस्तानच्या अपप्रचाराला बळी पडलेले होते. तशा अपप्रचाराला ते बळी पडताना आता दिसत नाहीयेत, तर ते भारताकडे गुंतवणुकीचा, भारताकडे व्यापाराचा एक मोठा स्रोत म्हणून बघता आहेत. UAE सारखा जो देश आहे तो भारताबरोबर अवकाश संशोधनासाठी, त्याचप्रमाणे कृषी संशोधन असेल यासारख्या विषयांमध्ये दोन्ही देशांमध्ये आता संबंध घनिष्ठ व्हायला लागलेले आहेत. तोच प्रकार सौदी अरेबिया बरोबरचा देखील आहे. त्यामुळे UAE हा एक असा देश आहे की ज्या ठिकाणी ज्याच्या लोकसंख्येच्या जवळपास 25% लोकसंख्या ही भारतीय आहे. जवळपास 30 लाख भारतीय हे UAE मध्ये सध्या आहेत आणि यांचं योगदान हे UAEच्या आर्थिक विकासामध्ये फार मोठं आहे. त्यामुळे UAE बरोबर भारताचे संबंध हे अनेक दृष्टिकोनातून अत्यंत महत्त्वपूर्ण अशा प्रकारचे आहेत. सौदी अरेबिया आणि UAE यांच्या भारतातल्या गुंतवणुकी देखील मोठ्या प्रमाणावरती आहे. सौदी अरेबिया बरोबर भारताचा व्यापार हा साधारणतः 80 अब्जाच्या घरात जातो, तर UAE बरोबरचा भारताचा व्यापार हा साधारणतः 150 अब्जाच्या घरात जातो. आणि विशेष म्हणजे यांच्या व्यापारातला जवळपास 40% व्यापार हा तेलाशिवाय असणारा व्यापार असल्यामुळे पुढच्या काळामध्ये ह्या दोन्ही देशांमधले, भारत आणि UAE मधले संबंध हे निश्चितपणे सुधारणार आहेत. दुसरे देश जो त्यांचा ह्या भेटी 2 दिवसाच्या भेटीमध्ये दुसरा दिवस जो होता तो प्रामुख्याने कतारला भेटीसाठी होता आणि कतारचे जे अमीर आहेत त्यांना प्रामुख्याने धन्यवाद देण्यासाठी पंतप्रधान मोदी हे कतारला गेले होते. आणि ते धन्यवाद देण्यामागचं विशेष कारण होतं, कारण एक वर्षांपूर्वी भारताचे 8 वरिष्ठ नौदल अधिकारी यांना हेरगिरीच्या आरोपाखाली कतारनी तुरुंगवासात ठेवलं होतं आणि त्यानंतर कतारच्या कनिष्ठ न्यायालयाने त्यांना मृत्यूदंडाची शिक्षा पण दिली होती. हा प्रसंग अत्यंत महत्त्वपूर्ण अशा प्रकारे होता आणि दोन्ही देशांमध्ये अडचणी निर्माण करणाऱ्या होत्या. खरं तर दोन देशांच्या संबंधांना 60 वर्ष पूर्ण झालेले असताना कतारकडनं असा निर्णय का घेतला गेला हा सगळ्यांनाच बुचकळ्यात पाडणारा होता. पण या प्रसंगी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी व्यक्तिशः या सगळ्या प्रकरणामध्ये हस्तक्षेप केला. त्यांनी दुबईमध्ये जी COP27 ची बैठक झाली होती त्या दरम्यान कतारच्या अमीर बरोबर द्विपक्षीय चर्चा करून या नौदल अधिकाऱ्यांच्या सुटकेची मागणी केली. त्यामुळे त्यांना मृत्यूदंडापासून त्यांची शिक्षा ही जन्मठेपेमध्ये परावर्तित करण्यात आली आणि नंतर त्यांना मुक्त करण्यात आलं. कतारचा जो अमीर आहे त्याला वर्षातनं दोनदा माफी देण्याचा अधिकार आहे आणि तो अधिकार वापरून भारताच्या 8 नौदल अधिकाऱ्यांना माफी देण्यात आली. आणि यामध्ये हा भारताच्या मुत्सद्देगिरीचा, भारताच्या राजनयाचा, भारताच्या परराष्ट्र धोरणाचा मोठा विजय आहे. कारण एखादा इस्लामिक देश जो आहे आणि ज्यांच्यामध्ये हेरगिरीसारख्या गुन्ह्याला अत्यंत गांभीर्याने घेतलं जातं आणि त्याला मृत्यूदंडाशिवाय दुसरी शिक्षा त्यांच्याकडे नाहीये. अशा प्रसंगी आपल्या नौदल अधिकाऱ्यांना त्यांनी मुक्त करणं ही भारतासाठी महत्वाची बाब आहे. याच्यातनं भारताचा इस्लामिक जगतावरती प्रभाव किती वाढतो आहे हे याचे संकेत या माध्यमातून मिळतात. एकूणच भारताने गेल्या 10 वर्षांमध्ये इस्लामिक देशांबरोबर संबंध सुधारण्यामध्ये जी महत्वाची जी राजकीय गुंतवणूक केली आहे, ज्याला पॉलिटिकल कॅपिटल भारताने जे गुंतवलेलं आहे आणि विशेष लक्ष भारताच्या परराष्ट्र धोरणामध्ये इस्लामिक देशांकडे जे दिलं गेलेलं आहे, त्याच्या माध्यमातनं या आज ज्या सगळ्या गोष्टींचे जे संबंध प्रगतीपथावरती आहे त्याचं आपल्याला दर्शन होतं आहे. या भेटीदरम्यान अनेक महत्वपूर्ण बाबींविषयी, विशेष करून युएईच्या भारतातल्या गुंतवणुकीविषयी, त्याचप्रमाणे भारताला कतारकडनं मिळणाऱ्या LNGच्या संदर्भामध्ये आणि तेलाशिवाय ज्या इतर गुंतवणुकी आहे, विशेष करून रिअल इस्टेटचं क्षेत्र असेल, अवकाश संशोधनाचं क्षेत्र असेल, कृषी संशोधनाचं क्षेत्र असेल, यामध्ये संबंध कशा प्रकारे घनिष्ठ करता येईल या दृष्टिकोनातून देखील महत्वपूर्ण करारांवरती स्वाक्षरी झाली. त्यामुळे भविष्यामध्ये देखील भारताचं विशेष लक्ष हे इस्लामिक देशांकडे असेल आणि या संबंधांचा प्रमुख आधार आता सांस्कृतिक राजनय बनलेला आहे. विशेष म्हणजे जगामध्ये चौथ्या क्रमांकाचं सुन्नी इस्लामिक पॉप्युलेशन हे भारतामध्ये आहे, जगातलं दुसऱ्या क्रमांकाचं शिया इस्लामिक पॉप्युलेशन भारतामध्ये आहे. त्यामुळे भारत आता या संपूर्ण इस्लामिक जगताचं किंवा त्यांची जी लोकसंख्या भारतामध्ये आहे याचा परराष्ट्र धोरणाचा आधार बनून इस्लामिक देशांबरोबर संबंध सुधारण्यासाठी प्रयत्न करतो आहे. याला सांस्कृतिक राजनय असं म्हटलं जातं आणि भविष्यामध्ये याच्या आधारावरती भारत अधिक अधिकाधिक संबंध इस्लामिक देशांबरोबर घनिष्ठ करेल अशी शक्यता.